नमस्कार, मी दीपक कोरे. आज एक वेगळी स्टोरी घेऊन मी आलेलो आहे. मुकुंद आणि अमय. मुकुंद हे वडील आहेत, अमय हा त्यांचा मुलगा. अमयला मानसिक आजार झालेला आहे आणि त्या संदर्भातली एक ही स्टोरी आहे. त्यांच्या घरी मुंजीचा कार्यक्रम असतो आणि त्याच दरम्यान अमयला मानसिक आजाराचा झटका आलेला आहे आणि त्यामध्ये तो कसा पुढे सफर होतोय या संदर्भातली ही स्टोरी आहे. बघूया पुढे आपण.
अहो अमय कुठं आहे? गुरुजी वाट पाहत आहेत अमोलची.
मी जेवणाची तयारी करत आहे. स्वराला सांगा तिचा भाव कुठे आहे ते.
स्वरा, ए स्वरा, ही मुलगी तर कोठे आहे काय समजतच नाही. काय झालं आई? अगं अमय कुठं आहे पहा. बर, बघते.
मला मारच का होते देवा, मला लई दुखतं आहे. मारू नका. माझं काय चुकलंय, माझं काय चुकलंय, करू नका असं मला, माझ्याबरोबर असं करू नका.
अमेय, अमेय, काय होतंय तुला?
काय मला माहित नाही, काय कळत नाही.
काय होतंय तुला? बाबा, बाबा, अमेय कसा करतोय बघा ना.
अमय, काय झालं बा तुला? हा?
मला सोडा, काय मी व्यवस्थित वागतो, व्यवस्थित करतो.
काय व्हायला लागलंय?
काय कळत नाही.
चल तिकडे खुर्चीवर बस. स्वरा, जरा पाणी आण गं.
मला मला काय करू नका, मला सोडून द्या, मला काय मी करत नाही काय.
आणते.
स्वरा, तू मूर्ख नाटक करतो ना.
सोडा, काय करू नका, सोडा.
अरे मुकुंदा, त्या मुलाला काहीतरी बाहेरची बाधा झाली वाटतं. त्याला काहीतरी तांत्रिक मांत्रिक बघायला पाहिजे.
काकू, तुम्हीच बघा, आम्हाला ह्यातलं काही पटत नाही.
आहे आमच्याकडे ठीक मांत्रिक तांत्रिक आहेत, उद्याच बोलवते.
पण बाबा, मला हे काही पटत नाही.
आता मी काय करू, माझं डोकं उठलंय.
अमयला मानसिक दौरा पडल्यानंतर त्याच्या घरच्यांनी त्याला मानसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन न जाता त्याला भोंदू बाबा किंवा देवाचा कोप झालाय म्हणून किंवा काहीतरी अन्य असं म्हणून त्याला त्या भोंदू बाबाकडे घेऊन जातात आणि अशा पद्धतीनं अंधश्रद्धेला बळी पडतात आणि त्यातून हे त्याचं आजार आणखीन वाढत जाण्याचं प्रमाण आपल्याला बघायला मिळतं.
ओम फट स्वाहा, ओम फट स्वाहा. काली काली कलकत्ते वाली, तोड दो दुश्मन की नल्ली. या बालकाच्या पाठीमागची सगळी विडापुडा जाऊ दे.
मुकुंदा, काय चाललंय हे? तुझ्यासारख्या शिकलेल्या माणसाला शोभतं काय? सुशिक्षित कुठले अडाणी बैलच म्हणावे लागले.
माधवा, माझं थोडं ऐका तुम्ही.
काय ऐकायचं? नशीब स्वराचा फोन आला म्हणून मला समजलं हे सगळं. ए, तुला लाथ घालू काय आता? तुम्हाला काय वेगळं सांगायला लागतंय? मी अमयला मानसोपचार तज्ञाकडे घेऊन जातोय. तुला यायचं असलं तर ये. आपण बघितलं की अमयला बोंदूबाबाकडे आणलं जातं आणि तो प्रसंग तिथे अमयच्या वडिलांचे मित्र येतात आणि स्वरानं त्यांना फोन करून कळवलेलं असतं आणि त्यामुळं हा प्रसंग त्यांच्या ओळखीस येतो. त्या दरम्यान त्यांनी तिला मानसोपचार तज्ञाकडे घेऊन जातात.
काय होत आहे?
तर सकाळपासून तो विचित्र वागतो, विचित्र बोलायला लागलाय, आपल्या तंद्रीतच असल्यासारखं करायला लागलाय.
आता कसं आहे, ही त्याची जी लक्षणे आहेत ती स्किझोफ्रेनिया म्हणजे मानसिक छिन्नभिन्न अवस्था हा मानसिक आजाराचा एक भाग आहे. या आजारामध्ये माणसाच्या विचारामध्ये बदल होतो, त्याच्या विचारामध्ये विसंगतीपणा येतो, त्याला वेगवेगळे भास व्हायला लागतात आणि विचित्र विचित्र क्रिया करायला लागतो. त्याला भास होतात, त्याला म्हणजे संशय येणे, कानात आवाज येणे आणि त्याच्या जी बोलण्याची जी विचार करण्याची जी क्षमता आहे त्याच्यामध्ये ते शब्दाची जुळवाजुळव आणि काय बोलावे याचा त्याला ते भान राहत नाही आहे.
जेवढं लवकर तू तुझ्या मनातलं मला सांगशील तेवढं तुला लवकर बरं वाटेल. बरं, तुला काय होत होतं पहिला? काय झालं होतं?
मला आधी मी जेव्हा शाळेत जायचो तेव्हा काही 4-5 मित्र होते, ते मला खूप त्रास द्यायचे, मारायचे, माझ्याशी माझी टिंगल करायचे. त्यामुळं ते माझ्या मनात राहिलं. मी ते घरच्यांना न सांगता माझ्या मनात ठेवलं. त्यामुळं तो मग त्रास वाढत गेला आणि मग मग मला असं मी तो मला एकटं एकटं राहायला वाटलं. मी एकटा राहत होतो, त्यामुळं मला असं आत्ता असं होतं आहे.
अमयला Kohum Punarvasan Kendra येथे मानसोपचार तज्ज्ञांच्याकडे आणलं जातं. त्यावेळी डॉक्टर तपासून त्याला सिझोफ्रेनिया हा आजार झालेला आहे असं सांगतात आणि त्याच्यावरती औषधोपचार आणि समुपदेशन चालू करतात. हळूहळू अमयमध्ये सुधारणा दिसायला लागते आणि तो पूर्ववत व्हायला लागतो आणि त्याच्या चांगल्या आयुष्यामध्ये परत तो सुरुवात होते आणि त्याचं जे काय घडलेले पास्टमधल्या ज्या गोष्टी आहेत तो त्याच्या जो परिणाम त्याच्या आत्ताच्या आयुष्यावरती जो होत आहे त्यातनं तो बाहेर पडतो.
असे बरेच पेशंट आपल्याला बघायला मिळतात की जे उपचारांपासून, ट्रीटमेंटपासून बाजूला असतात. ते मानसिक आजार जर झालेला असेल तर भोंदूबाबा, देव करणी अशा ह्या चक्रामध्ये ते अडकतात आणि मानसोपचार तज्ज्ञांकडे न येता ह्यामुळं त्यांचा आजार बळावला जातो आणि त्याची लक्षणांमध्ये वाढ झालेली आपल्याला बघायला मिळते. तर आपल्या आसपास असे कोणी पेशंट असेल तर वेळीच उपचारासाठी त्यांना डॉक्टरांच्याकडे आणूया. Kohum Punarvasan Kendra इनामधामणी हे यासाठी काम करत आहे आणि असं आसपास आपले पेशंट जर कोणी असेल तर त्यांना तुम्ही ट्रीटमेंट किंवा उपचारासाठी घेऊन त्यांना मदत करून तुम्ही त्यांचं आयुष्य जर का सावरलं तर त्याहून मोठं काय?